किती आलेला आहे. सतरा इंच तयार वर्क आहे आपल्या ब्लाऊज वर्क आहे तो एकावर एक मी मॅच केलेला आहे. पद्धतीने मी वर्क करत ठेवलेला आहे. आता खाली हा
रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हे जे ब्रायडलचे ब्लाऊज आहे डिझायनर, ह्या ब्लाऊजचं मी तुम्हाला बॅक पार्ट दाखवणार आहे. तर जसा डिझाईनचा गळा आलेला आहे सेम तसाच आपण त्याला तयार करणार आहेत आणि त्यानंतर आपण त्यामध्ये नेट लावून नाव टाकणार आहेत, ते देखील कारभारीण असं नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर हे जे ब्लाऊज आहे याच्या फ्रंट पार्टचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवलेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला अस्तरवर कटिंग तसंच मेन कापडवर कटिंग आणि संपूर्ण फ्रंट पार्ट मी कशा पद्धतीने तयार केलं याची सविस्तर माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओत दिलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. तुमच्याकडे जर का असं ब्लाऊज आलं तर मग तुम्ही त्याला कशा पद्धतीने शिवू शकणार याची सविस्तर माहिती तुम्हाला तिथं मिळालेली आहे. तर आता हे जे काही ब्लाऊज आहे याचा आपण हे बॅक पार्ट बनवून घेतोय. अस्तरवरती मी हा जो मेन कापड आहे तो असा ठेवून घेतलेला आहे आणि उलट बाजूने बरोबर गळ्याच्या आकारावर टिप टाकून घेतलेली आहे. म्हणजे जेवढा आहे तेवढाच आपण ब्रॉड असा हा गळा तयार करून घेतलेला आहे. तर ह्या ब्लाऊजला बघा बॅक आणि फ्रंट दोन्ही बाजू बंद असणार आहेत. म्हणजे ह्या ब्लाऊजच्या बॅक आणि फ्रंट दोन्ही बाजू बंद असल्यामुळे आपण काय करणार आहे, याला साईडला जिथं चेन लावून घेतो ना तिथं चेनच्या ऐवजी आपण हुक लावून घेणार आहेत. ब्रायडलने आपल्याला तसं सांगितलेलं आहे की त्यांना चेन नको आहे, हुक हवे तिथं, कारण चेन भलत्या वेळेस तुटू शकते आणि मग ऐन वेळेवर अशी फजिती व्हायला नको, यासाठी त्यांनी आपल्याला हुक लावायला सांगितलेले आहेत. तर हे पहा, ब्लाऊजचा आपण बॅक पार्ट अशा पद्धतीने पलटून घेतलेला आहे आणि ह्या बॅक पार्टवरती बघा मी खाली अस्तरवरच टक्स घेतलेले आहेत. नीट लक्षपूर्वक बघा, अस्तरवर मी टक्स घेतले कारण मेन कापडवरती हा फ्लावरचा वर्क आहे, म्हणजे फुलं वगैरे जसे आहेत तसे आपले राहायला हवे, ह्यासाठी मी फक्त आणि फक्त अस्तरवर टक्स घेतले. आणि आता उंचीला जास्त आपलं पार्ट असल्यामुळे आपण हा एवढा कापड कट केलेला होता. मात्र आता याची खालची जी बॉर्डर आहे ती आपण परत ब्लाऊजवरती लावून घेणार आहेत. म्हणजे बॅक पार्टवरती आता आपण ही बॉर्डर परत अटॅच करू की जेणेकरून जसा लुक ब्लाऊजला आलेला होता बॅक पार्टला सेम तसाच लुक आपण त्याला देऊ शकणार. हे टक्सवालं पार्ट आहे, पण उंची भरपूर जास्त असं वर्कची जी उंची होती ती सतरा इंच आणि मला ब्लाऊज साडे तेरा इंच तयार उंचीचे तयार करायचं आहे, त्यासाठी मला हा एवढा कापड कटिंग करावा लागला आणि मग म्हणून मला टक्स फक्त अस्तरवर द्यावे लागले, कारण मग वर तर मार्किंग नव्हतीच टक्ससाठी.
यासाठी तर अशा पद्धतीने आपण ब्लाउजांमध्ये दुरुस्ती करू शकतो किंवा हे जे डिझायनर ब्लाऊज आहे ते आपण असे शिवू शकतो. आता ही जी काही आपली पट्टी होती खालची जरी वर्कची जी बॉर्डर आहे ती मी अशा पद्धतीने उलट बाजूने लावून घेते. जसं आपण नेहमी ग कमरपट्टी लावून घेतो ना आणि आतमध्ये फोल्ड करतो, तर ही संपूर्ण पट्टी मी वर फोल्ड केलेली आहे. सीध्या बाजूवर आपण याला पलटवून घेतलेला आहे आणि जरीचा वर्क असल्यामुळे मी अगदी व्यवस्थित असं त्याला कट केलेलं आहे की जेणेकरून त्याचे दोरे धागे पण निघायला नको आणि परफेक्ट अशी फिनिशिंग आपल्याला मिळायला हवी. बघू शकता एकदम तंतोतंत फिनिशिंगमध्ये आपण हे शिवून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला ब्रायडलने नेट आणून दिलेले आहे. तर हे जे नेट आहे ते मी व्यवस्थित असं गळ्यामध्ये सेट करते. आजूबाजूला स सर्व ठिकाणी पिना लावून असं छानपैकी आपण त्याला सेट केलेलं आहे, म्हणजे फिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याला स्टिचिंगने अटॅच करून घेऊ. तर नेट लावून झाल्यानंतर ह्या नेटवरती आपल्याला नाव टाकायचं आहे कारभारीण. आणि त्यासोबतच आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग दाखवलेली आहे. असे डिझायनर ब्लाऊज तुम्ही फिटिंग कसे करणार किंवा कशा पद्धतीने तुम्हाला फिटिंग जमेल तर याची सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओत पुढे बघायला मिळणार आहे. आता मी इथं खाली पेपर ठेवलेला होता नेट खाली आणि त्यावर चॉकने आपण मार्किंग केली की केवढा आपल्याला नाव हवंय, तर तसं मी मार्किंग व्यवस्थित केल्यानंतर हे नाव टाकून घेतलेलं आहे कारभारीण आणि पेपरवर हे मी नाव टाकलेलं आहे, कारण नेटवरती तर आपला चॉक किंवा पेन वगैरे असं व्यवस्थित येत नाहीये. मग मी पेपरवर नाव टाकून घेतलेलं आहे आणि मग तिथं आता लेस लावायला घेतलेली आहे. तर कमी खर्चात आपण हे नाव टाकून घेतोय. आरी वर्क जर केला असता, जसं की मी आता स्वतः आरी वर्क देखील करून घेते, पण भरपूर कस्टमर असे असतात की ते हजारोचे लेहंगे आणतात आणि ब्लाऊज मात्र त्यांना कमीमध्ये शिवून घ्यायचं असतं. मग अशा वेळेस आपल्याला हा एकदम सोपा असा पर्याय आहे, त्यांच्या बजेटमध्ये बसेल असं आणि त्यांची हौस देखील पूर्ण होते. तर मी असे लेसच्या मदतीने देखील नावं टाकून घेत असते. मागे देखील मी एक ब्लाऊज बनवून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, जे ओटी भरायच्या कार्यक्रमासाठी मी बनवलेलं आहे. तर त्यावरती मी आई हे नाव टाकून घेतलेलं आहे, ते देखील लेसच्या मदतीने. म्हणजे एक कस्टमरची हौस पण पूर्ण होते आणि त्यांच्या बजेटमध्ये पण हे नावं येत असतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी हा जो क आहे तो व्यवस्थित त्याला कान्हा असं छानपैकी मार्किंग केलेले असल्यामुळे आपल्याला लेस फोल्ड करत करत लावायचे आहे. वरती आपण एक लेस लावणार आहेत म्हणून वरची रेषेला मोकळं सोडलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी लेस आहे ती लावून घ्यायची आहे. अजून इथे एक महत्त्वाची टिप देते तुम्हाला, ज्या वेळेस जर का तुम्ही लेसच्या मदतीने नाव टाकून घेत असणार तर लेस मात्र सिंगल टिपवाली निवडायची, डबल टिपवाली लेस कधीच घेऊ नका नाव टाकताना, कारण मग त्याला तुम्हाला प्रॉपर हवा तसा आकार किंवा फिनिशिंग तुम्हाला तिथं मिळणार नाही. तर मग केव्हाही सिंगल टिपवाली लेस घ्यायची आणि लगेचच असं त्याला व्यवस्थित टर्न घेता यायला हवा आपल्याला, म्हणजे थोडीशी छानपैकी लेस निवडायची, तेव्हा आपल्याला इथं छानपैकी असं नाव इथं टाकता येतं. प्रत्येक अक्षर जे आहे त्याची सुरुवात कुठून कशी करायची ह्यासाठी मी तुम्हाला हे संपूर्ण नाव व्यवस्थित दाखवते की तुम्ही सुरुवात नेमकी कशी करणार लेस लावत असताना, की जेणेकरून तुमच्या अक्षरांना फिनिशिंग येईल आणि नाव जे आहे ते स्पष्टपणे व्यवस्थित असं छान असं दिसणार आहे. बघू शकता आता फायनली आपलं पूर्ण कारभारीण असं झालेलं आहे. भ असल्यामुळे मी याला वरती जे आहे ती लाईन दोन ठिकाणी अशी कट करून लावते की जेणेकरून आपलं नाव छान असं दिसणार आहे. आणि मग त्यानंतर जो आपला पेपर आहे ना खाली लावलेला, तो पेपर आपल्याला अगदी अलगद असा काढून घ्यायचा आहे, कारण स्टिचिंग असल्यामुळे त्याला सहज हे झालेलं असतं, सुई आणि धागा त्यामध्ये गेलेला असतो, म्हणून आपल्याला तो पेपर काढायला खूप असं इझी जात असतो. ठीक आहे, आता हे जे दोरे धागे एक्स्ट्राचे वरती दिसत आहे ते मी कट करते. आणि आता हा जो काही पेपर आहे ना मागचा तो छानपैकी पूर्ण असा मी काढून घेते. हळूहळू पेपर फाडायचा आहे आपल्याला, कारण नेट खूप नाजूक आहे, म्हणूनच मी इथं पेपर लावून नाव टाकून घेतलेलं आहे की जेणेकरून आपल्या नेटला असं म्हणजे त्यावरती शिलाई व्यवस्थित यायला हवी ह्यासाठी. आता आपण इथं आपलं बोटनेकसाठी गळ्याची मार्किंग करून घेणार आहेत. आता हा तर डीप होता पण आपण त्याला नाव वगैरे टाकून घेतलेलं आहे, तर मग आता इथं आपल्याला छोटासा असा बोटनेक तयार करावा लागणार आहे. बोटनेकची उंची मी साडेतीन घेतलेली आहे आणि गळा रुंदी देखील माझी तेवढीच आहे, कारण माप हे बत्तीसचं आहे. ब्रायडलचे जे ब्लाऊजचे माप आहे ते बत्तीसचं आहे. बत्तीस मापासाठी मी हे ब्रायडलचे ब्लाऊज बनवून घेतलं. जर का आपल्याकडे हेवी साईजचा ब्लाऊज आलं असतं, म्हणजे ह्याच ब्लाऊजचं माप थोडं मोठं राहिलं असतं तर मग पूर्णपणे वर्क आपल्याला घेता आला असता, याची उंची पण वाढली असती. पण ह्या ब्रायडलचं माप देखील कमी आणि ब्लाऊजची उंची पण तयार साडेतेराच घ्यायची होती. तसं तर तेराच म्हणत होती ब्रायडल, पण मी म्हटलं साडेतेरा घ्या, कारण पुढे मागे भविष्यात तुमचं माप वाढलं तर तुम्हाला उंची कमी नको पडायला, कारण एवढं हेवी ब्लाऊज आहे आपण एकदा तर घालून ठेवणारच नाही. जर परत अजून वेळ प्रसंग आला तर मग आपण पुन्हा त्याला वापरमध्ये घेऊ शकतो.
तर खूप सुंदर असं हे मी बॅक पार्ट तयार करून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता हे आपलं तयार झालेलं फ्रंट पार्ट आहे. ठीक आहे, बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्ट बंद आहेत आणि तयार आपले झालेले आहेत. तर आता त्यांना काय करणार आपण, एकावर एक असं ठेवून घेणार. खालून आपली फिनिशिंग आहे तर आपण खालच्या दिशेने त्यांना मॅच करतोय आणि शोल्डर इथं अटॅच करून घेणार आहे. शोल्डर अटॅच केल्यानंतर माझे स्लीव देखील मी लावून घेतलेले आहेत. तर बघा, स्लीव जॉईन झाल्यानंतर आता फायनली आपण इथं फिटिंगला घेतलेला आहे ब्लाऊज. तर दोन्ही बाजू बंद असल्यामुळे आणि एका बाजूला आपण त्याला चेनच्या जागेवर हुक लावणार आहेत. तर याची फिटिंग कशी करायची, तर इथं मी बरोबर सोळा आहे म्हणजे बत्तीसचं माप आहे तर मी साडे सोळा घेतलेला आहे. त्यापुढे किती इंच जास्त येत आहे आपलं, चार येत असेल तर दोन इंच ह्या बाजूला, दोन इंच त्या बाजूला, अशा पद्धतीने मी मार्किंग करणार आहे. त्यानंतर सेम आपल्याला कमरेचं माप देखील टाकायचं आहे. कमरेच्या निम्मे घ्यायचं आहे आपल्याला इथं, कारण डबलमध्ये आपण मोजतोय. तर निम्मेनंतर आपण बरोबर जेवढं काही एक्स्ट्रा येते ते आपण त्याचं निम्मे करणार. म्हणजे दोन दोन इंच माझी दोन ते अडीच इंच इथं मार्जिन माझी दोन्ही बाजूला सुटलेली आहे. इथं दंडघेरच्या निम्मे मोजून घेते आणि असा पॉईंट लावत सर्वप्रथम मी एका बाजूला जी आपली बंद असणार आहे, पूर्ण पॅक असणार आहे, त्या बाजूला मी संपूर्ण एक टिप टाकते आणि त्या शेजारी मार्जिनच्या थोड्या दोन तीन टिपा अजून टाकून घेते. जेव्हा आपण व्यवस्थित कटिंग आणि स्टिचिंग करतो तेव्हा आपलं ब्लाऊज असं बरोबर परफेक्ट येत असतं. आता बघा, दुसऱ्या बाजूला टिप टाकल्यानंतर मी तिथून परत पुन्हा कमरेचं माप घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला अजून आपण इथं छातीचं माप घेतलेलं आहे. आणि इथं आता आपण बघा आर्म होलपासून खाली दोन इंच घेतलेला आहे. ठीक आहे, मुंड्यापासून खाली दोन इंचापर्यंतच आपण इथं टिप टाकणार आहेत, संपूर्ण बाहीवरती आणि मुंड्याच्या खाली दोन इंच. असं आपल्याला तुम्ही हवं तर इथं चेन लावू शकता. चेन कशा पद्धतीने लावली जाते याचे सविस्तर व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. तुम्ही नसेल तो व्हिडिओ बघितला तर नक्कीच बघा. आता आपण बाहीच्या दिशेनेच सुरुवात केलेली आहे, कारण आपल्याला ह्या बाजूला हुक लावून घ्यायचे आहेत. हुकच्या जागेवर तुम्ही चेन पण अटॅच करू शकता. परत पुन्हा इथं मी माप टाकून घेतलं, कारण मी दुसऱ्या बाजूला म्हणजे दुसऱ्या बाजूने घेतलेला आहे स्टिचिंगसाठी. हे जे बाह्यांचे जॉईंट असतात ना ते आपल्याला बरोबर बाहीकडेच घ्यायचे असतात अशा पद्धतीने. आता त्याखाली आपण दोन इंच इथं मोजून घेणार आहेत आणि दोनपर्यंतच आपण ही टीप जी आहे ती घेणार आहेत. म्हणजे हे ब्लाऊज जसं आहे ना, आपण एखादं टॉप कसं टाकून घेतो अंगात त्याप्रमाणे आपल्याला हे ब्लाऊज घालायचे असतात, कारण यांना साईडला ओपन असतं पार्ट, म्हणून टॉपसारखं तुम्ही हे ब्लाऊज व्यवस्थित असं घालू शकता.
आता जे जे मला स्टोन म्हणजे यावरती मणींचा वर्क होता तर ते मणी मला जिथं जिथं येत आहे तिथं मी काढून घेते. आता इथं बघा चेन असो किंवा हुक असो त्यासाठी आपल्याला शिलाई रिटर्न घ्यायची आहे. क्रॉसमध्ये केव्हा पण तुम्ही टिप काढू नका, रिटर्न टिप घ्या. आता इथं फक्त स्लीव पुरतेच मी तेवढ्या शिलाई टाकून घेते फिटिंगसाठी, कमी जास्त माप झालं तर आपल्याला काढायला बरं पडतात. ठीक आहे, आता हा एवढा पार्ट आपला पूर्ण व्यवस्थित छान असा ब्लाऊज शिवून झाला. आता जिथपर्यंत कमरेचं माप आलेलं आहे तिथपर्यंतच मी हा जो काही कापड आहे ब्लाऊजच्या साईडचा जो मार्जिन आली असती जर का मागे पुढे कुठं ओपन राहिलं असतं तेवढा पार्ट आपण आता याला फोल्ड करणार आहेत. ओके, दोन्ही बाजूला मार्जिन्सचा जेवढा काही कापड आहे तेवढा आपण असा फोल्ड करू. म्हणजे एखादा ड्रेस असतो ना आपला, ड्रेसला कसे आपण कट घेतो सेम त्याप्रमाणे मी याला असा फोल्ड करून घेतलेला आहे आणि तशाच पद्धतीने इथं असं व्यवस्थित स्क्वेअर पाडायचा आहे, छोटासा स्क्वेअर पाडायचा आणि मग परत पुन्हा एक टिप आपल्याला रिटर्न खाली घ्यायची आहे. आता हे तर झालं, दोन्ही बाजूची मार्जिन जी होती ती मी संपूर्णपणे आतमध्ये टाकलेली आहे, पण याला आपण हुक लावून घेणार आहेत. मग खालचं जे आपलं बॉडी पार्ट आहे ते ओपन दिसायला नको, ह्यासाठी आपण इथं पट्टी लावून घेणार आहेत. तर बघा जो गळ्याचा ठसा होता त्याचंच मी अशी एक म्हणजे चार इंचाच्या रुंदीला पट्टी येईल अशी कट केली आणि तिला फोल्ड करत एका बाजूला छान अशी फिनिशिंग दिलेली आहे. त्यानंतर आपण तिला शिदी करत टिप टाकून घेतली. आता फिनिशिंगवाली पट्टी बघा मी अशा पद्धतीने इथं सेट करून घेते. तर आपल्याला ही जी पट्टी आहे ना ती बरोबर एक इंच बाहेर अशी राहू द्यायची आहे. ठीक आहे, कारण आता इथं बघा इथं मी जिथं ही पट्टी लावून घेते तिथंच बरोबर मी आय बनवणार आहे आणि ह्या दुसऱ्या पट्टीवरती आपले हुक येणार आहेत. म्हणजे हुक लावल्यानंतर आतमधील जो बॉडी पार्ट असणार आहे तो असं ओपन दिसणार नाही, ह्यासाठी आपल्याला ही पट्टी जी आहे ती अशा पद्धतीने इथं सेट करायची आहे आणि खालच्या बाजूने मॅच करत जायचं आहे की आपली ही पट्टी लहान मोठी व्हायला नको, याची देखील आपल्याला काळजी इथं घ्यायची आहे आणि हा स्क्वेअर असा इथं पाडायचा आहे. बस इथपर्यंतच आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. फायनली आता ब्लाऊज आपलं संपूर्ण फिटिंग करून झालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचं हे ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं? मी ब्रायडलच्या ब्लाऊजवरती मागे नाव टाकून घेतलेलं आहे, त्यासोबत तुम्हाला संपूर्ण फिटिंग दाखवलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.